कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात पाणी आलंय. त्यामुळे श्रींची उत्सव मूर्ती नारायण स्वामी मठात ठेवली आहे. दरम्यान आज दिवसभर गुरुपौर्णिमेनिमित्त नृसिंहवाडीत भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भर पावसातही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषात संपूर्ण मंदिर परिसर निनादून गेला.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त आज मोठी गर्दी झाली होती. शनिवारी मंदिरात पाणी आल्यानं दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला होता. निम्मे मंदिर पाण्याखाली गेल्यानं श्रींची उत्सव मूर्ती नारायण स्वामी मठात दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. त्यामुळे टेंबेस्वामी मठापर्यंतचा परिसर गर्दीनं फुलून गेला होता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात हजारो भाविक दत्तदर्शन घेत होते. दरम्यान गुरुपौर्णिमेनिमित्त आज पहाटे साडेचार वाजता काकड आरती, षोडशोपचार पूजा आणि पंचामृत अभिषेक करण्यात आले. दुपारी साडेबारा वाजता श्रींच्या उत्सव मूर्तीवर महापूजा करण्यात आली. दरम्यान गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपूजन करण्यासाठी कर्नाटक आणि गोवा राज्यातून आलेल्या भाविकांनी नृसिंहवाडीत मोठी गर्दी केली होती. दत्त देवस्थानच्या वतीनं मंदिर परिसरात दर्शन रांग, महाप्रसाद आणि आरोग्य पथकाची व्यवस्था केली होती. तर ग्रामपंचायतीच्या वतीनं वाहनांची उत्तम पार्किंग व्यवस्था केल्यानं वाहतुकीची कोंडी निर्माण झाली नाही. शिवाय सुरक्षेच्या दृष्टीनं शंभर पोलीस कर्मचाऱ्यांचा नृसिंहवाडीत बंदोबस्त ठेवण्यात आला होता.